कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISONS certified असे कैलासवासी Annasaheb Sonawane Hospital Orthopaedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन
सर्व स्टेजवरील मान्यवर, आज भगीरथ दादाच्या संकल्पनेतून हे पहिलं वर्ष आहे आणि पंढरपुरात हा एवढा मोठा कृषी महोत्सव आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमासाठी 2-4 दिवसाच्या नियोजनात दादांनी एकदम नेटकं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. पंढरपूर तालुका असेल किंवा सोलापूर जिल्ह्यातील, आम्ही ज्यावेळेस नामदार साहेब तुम्ही यायला उशीर होता त्यावेळेस आम्ही सगळं आतलं प्रदर्शन बघितलं, तर नामवंत एकदम चांगल्या चांगल्या कंपन्या, त्याचबरोबर कृषी प्रदर्शन बघण्याबरोबरच आपल्याला पशुधन आपल्या तालुक्यातलं असेल जिल्ह्यातलं असेल आपल्याला बघायला मिळालं. या ठिकाणी दादांनी आपल्या मनोगणात व्यक्त करत असताना गेल्या 2009 पासूनच्या राहिलेल्या मागण्या आणि त्यासाठी दादांनी करत असलेले कष्ट याचं देखील तुम्ही या ठिकाणी नक्कीच लक्ष देऊन त्याचा पाठपुरावा पूर्ण कराल. सावंत साहेब, विशेष करून मी तुमचं ऋण व्यक्त करतो. मी भोसेगावचा सरपंच आहे. माझं 30 वर्षाची मागणी असलेलं प्राथमिक आरोग्य केंद्र तुम्ही एका आमच्या पत्रात मंजूर करून दिलं. आणि हे ऋण व्यक्त का करतोय, कुठं तर आपल्या जिल्ह्यातला माणूस जेव्हा वाढपी ओळखीचा असतो तेव्हा लगेच सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होतात, हे बघायला आम्हाला मिळालं. फक्त तुम्ही आम्हाला एका ह्याच्यात विशेष बाब म्हणून तुम्ही आम्हाला ते मंजूर करून दिलं. अशाच पद्धतीचं लक्ष आमच्या परिवाराकडं तुमचं भविष्यात असावं अशा प्रकारची एक माफक अपेक्षा करतो. या ठिकाणी जे भगीरथ दादांनी आयोजन केलेलं आहे अशाच पद्धतीचे उत्तरोत्तर पुढच्या काळात कार्यक्रम भगीरथ दादांनी घ्यावा आणि असाच करंट कायम राहावा अशा प्रकारची एक परिवार म्हणून अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.
पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त.
आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital, Orthopaedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.